ज्या देशाबद्दल आपण बोलत आहोत त्या देशाचं नाव आहे स्वित्झर्लंड. चला जाणून घेऊ स्वित्झर्लंडमध्ये एवढे सगळे करोडपती असण्यामागचं पाच सूत्री रहस्य. पहिलं, स्वतःचं घर खरेदी करायचं की भाड्याने राहायचं? ते स्वतःचं घर खरेदी करण्यापेक्षा रेंटवर किंवा भाड्याने राहणं पसंत करतात. घर खरेदी करण्याचे जे पैसे आहेत किंवा घर खरेदी न केल्यामुळे जे पैसे वाचलेत ते पैसे ते जिथे सुरक्षेसह चांगला परतावा मिळेल तिथे गुंतवतात. उदाहरणासाठी म्हटलं तर तुम्ही कुठल्याही भारतातल्या मुख्य शहरामध्ये एक पन्नास लाखाचं घर खरेदी करायचं म्हटलं आणि त्यासाठी तुम्ही दहा लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आणि चाळीस लाख रुपये लोन केलं साडेआठ टक्क्याने, तर वीस वर्षासाठी तुम्हाला दर महिन्याला चौतीस ते पस्तीस हजार रुपये तुमचा ई एम आय जाईल. आणि maintenance cost, insurance, taxes consider केले तर दर महिन्याला चाळीस ते एक्केचाळीस हजार रुपये तुमचे महिन्याला जातील ई एम आय आणि बाकी सर्व खर्च. आणि जसं घर आपल्याला पन्नास लाखात मिळेल त्यासारखंच घर आपल्याला जर रेंटवरती किंवा भाड्याने घ्यायचं म्हटलं तर जवळपास महिन्याला वीस हजार रुपये आपल्याला भाडं द्यावं लागेल. आणि हे जे पैसे आपले उरलेत, जे डाऊन पेमेंटसाठी आपण दहा लाख रुपये दिलेले आणि दर महिन्याला जो ई एम आय आणि इतर खर्च आपला एक्केचाळीस हजार रुपये जाईल, त्यातले उरलेले पैसे जर आपण गुंतवले आणि बारा टक्क्याचा आपल्याला जर परतावा मिळाला तर वीस वर्षानंतर घराची किंमत असेल एक करोड तेहतीस लाख. आणि हे जे पैसे आपण बारा टक्क्याने गुंतवलेत वीस वर्षासाठी त्याची किंमत असेल तीन करोड पंचेचाळीस लाख. आणि दुसरा सिनारिओ जर आपण घेतला की सर्व पैसे आपलेच आहेत आणि आपण कुठल्याही बँकेकडून घर घेण्यासाठी लोन घेतलेलं नाही, तर वीस वर्षानंतर आपल्या घराची किंमत परत एक करोड तेहतीस लाख असेल, पण आपले बारा टक्क्याने गुंतवलेले पैसे पाच करोड रुपयाच्या जवळपास झालेले असतील. पारंपरिक पद्धतीने किंवा रूढीप्रमाणे आपण आपल्याजवळ जेवढे पैसे असतील तेवढे घर खरेदी करण्यासाठी आपण गुंतवतो किंवा कमी पडले तर कर्ज घेतो आणि दहा किंवा वीस वर्ष किंवा जीवनभर त्याचे ई एम आय भरतो. याच्या विरुद्ध स्विस लोक भाड्याने राहतात आणि वाचलेल्या पैशात जीवनभर त्यांना परतावा मिळत राहतो. दुसरं, ते बचत आणि गुंतवणुकीलाही एक प्रकारचा महत्त्वाचा खर्चच समजतात. मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बचत करणे आणि नियमित पैसे गुंतवणे हाही एक प्रकारचा महत्त्वाचा खर्चच समजला पाहिजे. त्याप्रमाणे स्विस लोक नियमितपणे त्यांच्या कमाईचा एक हिस्सा बचत करून गुंतवतात. असं नाही की जे पैसे खर्च करून दर महिन्याला उरतात ते गुंतवतात, तर दर महिन्याला नियमितपणे शिस्तबद्ध पद्धतीने वीस ते तीस टक्के त्यांच्या कमाईचा जो हिस्सा असेल तो गुंतवतात. म्हणजे जसा आपला बँक ई एम आय आपोआप दर महिन्याला कपात होतो, त्याचप्रमाणे आपले दहा ते वीस टक्के दर महिन्याला पैसे गुंतवणुकीकडे आपोआप गेले पाहिजेत. आणि ते आपल्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च न करणे किंवा आपल्या उत्पन्नाच्या प्रमाणात खर्च करणे यालाही महत्त्व देतात. तिसरं, invest in high value skills. त्यांच्या वर्षाच्या दहा ते वीस टक्के कमाईचा हिस्सा ते हाय व्हॅल्यू स्किल्स किंवा हाय इन्कम स्किल्सवरती खर्च करतात. म्हणजे फक्त कॉलेज डिग्रीच नाही तर इतरही गोष्टी, जसं नवनवीन भाषा असतील, नवनवीन तंत्रज्ञान असेल किंवा आर्थिक साक्षरता असेल. यामुळे आपल्याला माहिती होतं की आत्ता आहेत त्यापेक्षा आणखी काय चांगले पर्याय उपलब्ध आहेत आणि या स्किल्स लाँग टर्ममध्ये खूप मोठा फायदा देतात. त्यांचं चौथं सूत्र आहे पेशन्स आणि लाँग टर्म गेम, म्हणजे संयमाने दीर्घकाळासाठी पैसे गुंतवणे. त्यामुळे खर्च आणि टॅक्स कमी लागतो आणि दीर्घकाळामध्ये चांगला परतावा मिळतो. आणि ते सर्व पैसे एकाच ठिकाणी नाही तर तीन चार ठिकाणी पार्क करतात किंवा ठेवतात. म्हणजे वेगवेगळ्या बँक्स असतील किंवा वेगवेगळ्या गुंतवणुकीचे पर्याय असतील. त्यामुळे जोखीम कमी होते आणि ज्या वेगवेगळ्या खूप साऱ्या संधी उपलब्ध असतील त्या सर्वांचा त्यांना फायदा मिळतो. जसं एखाद्या बँकेत आपलं अकाउंट असेल आणि सर्व पैसे आपले त्याच बँकेत असतील आणि काही कारणास्तव जर ती बँक बंद पडली तर खूप काळासाठी आपले पैसे अडकून राहतात. आणि वेगवेगळ्या बँकांच्या वेगवेगळ्या सुविधा असतात, त्याचाही आपल्याला फायदा होतो. आणि त्यांचं पाचवं रहस्य काय असेल तर ग्लोबल इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी, म्हणजे वेगवेगळ्या पर्यायांसोबत वेगवेगळ्या देशातही ते गुंतवणूक करतात. इतर देशांचं नागरिकत्व किंवा ज्याला सेकंडरी पासपोर्ट म्हणतात ते मिळवतात आणि ग्लोबल पातळीवर ते गुंतवणूक करतात. त्यामुळे जागतिक पातळीवरच्या ज्या संधी उपलब्ध असतील त्या सर्वांचा ते फायदा घेऊ शकतात. आणि वेगवेगळ्या देशात वेगवेगळे टॅक्सचे फायदे असतात, त्याचाही ते फायदा घेतात. थोडक्यात स्विस लोकांचे संपत्तीबद्दल तत्त्व म्हटलं तर शिस्तबद्ध आणि नियमितपणे गुंतवणूक करणे, आपल्या उत्पन्नाच्या प्रमाणात खर्च करणे आणि दीर्घकाळात मिळणाऱ्या परताव्यावर लक्ष केंद्रित करणे. आता आपल्याकडेही या सगळ्या गोष्टी आधीच आपल्याला माहिती आहेत. मग स्वित्झर्लंडमध्ये प्रत्येक सहा किंवा सात व्यक्तीमागे एक करोडपती असेल तर आपल्याकडे का नाही? कदाचित शिस्तबद्ध पद्धतीने नियमितपणे दीर्घकाळासाठी गुंतवणूक करण्यात आपण मागे पडत असू किंवा उत्पन्नाच्या प्रमाणात जास्त खर्च करणे आणि त्यामुळे कर्ज आणि त्यातून तयार होणाऱ्या दीर्घकाळासाठी इतर खर्चाच्या दुष्टचक्रात अडकून राहणे, ज्याला इंग्लिशमध्ये व्हिशियस सायकल किंवा फायनान्शियल शेम स्पायरल म्हणतात. आता यापैकी खूप साऱ्या गोष्टी सहजासहजी आपल्याकडेही उपलब्ध असतीलच असं नाही, जसं दुसऱ्या देशाचं नागरिकत्व. पण यापैकी खूप साऱ्या गोष्टी आपणही सहजासहजी करू शकतो संपत्ती वाढवण्यासाठी.